हाय फ्रेंड्स, तर मी आता तुम्ही बघू शकता का किराणा दुकानात उभा आहे. तर तुम्हाला काय वाटते मी कुठं असेल कुठं नाही, तर मीच सांगते, काही ट्विस्ट ठेवत नाही की माझ्या भावाचं किराणा दुकान आहे. तुम्हाला मी बाहेरनं दाखवते आणि एकदम रोड टच आहे. तुम्हाला मी दाखवते बॅक साईडने रोड आहे, नरसिंगपूर रोड वाहतो, तांबे नरसिंगपूर बघू शकता. आणि हे दुकानाच्या पुढचं आपलं बसायलाही ते बाहेर उतरवलेलं आहे पत्रे जरा, आणि रस्ता एकदम समोरच आहे. तर हे दुकान आहे, बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर आहे. हो का, आता हे जुनं होतं, ते इकडं होतं, हे खाली होतं, तर त्यांनी परत वर उचलून घेतलेलं आहे. हो का, बघू शकता तुम्ही, Sanskar Kirana general store, Sora cold drinks, त्याच्या मुलाची आणि मुलीची नावं आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हा न्यू फ्रीज घेतलेला आहे. तर म्हणलं आधी किराणा दुकान दाखवावं. आणि त्याच्याच साईडला मी तुम्हाला दाखवते की ही माझ्या छोट्या भावाचा गाळा आहे. हा पण इथं पण काहीतरी चालू करणार आहेत ती, ते मला काय आयडिया नाही, काहीतरी टाकल्यावर मी सांगेन. आणि इकडं बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर आहे दुकान. आतमध्ये तुम्हाला मी दाखवते. हा फ्रीज आहे, नवीनच घेतला आहे. ह्या बिसलरी बॉटल ठेवलेले आहेत. इकडे हे सामान वगैरे भरलेलं आहे, इकडं सगळं सामान. हे मांडण्या वगैरे त्यांनी नवीनच घेतलेल्या आहेत, आधी जुन्या होत्या, आता नवीन आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम छान केले. आणि हे तुम्ही दाखवते घर आमचं सगळं, म्हणजे मोठ्या भावाचं छोट्या भावाचं कसं दिसतंय ते. चला, माझी तब्येत बरी नाही तरी पण म्हणलं की मी गावाला आल्यावर काहीच दाखवत नाही. हो का, गाड्या किती वाहत नाही, इकडं बॅलर कसला तरी ठेवलाय. तर हो का, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे छोट्या भावाचा गाळा आहे, इकडं आमचा देव आहे, त्यात काही चालू केलेलं नाही. हा मोठ्या भावाचा बंगला आहे, इथून एंट्री आहे बघा, ह्या दोन्ही गाड्याच्या मधून एंट्री आहे. हो का, हे दुकान आहे, रोड टच एकदम मस्त. आणि हे समोरचं मोठ्या भावाचं घर आहे. तर आता मी काही होम टूर दाखवणार नाही, माझ्या भाऊजाईचं ऑपरेशन झाल्यामुळं ते झोपलेले आहेत खालीच हॉलमध्ये, तर वर चढता येत नाही, तर बाहेरनंच दाखवते. ते खाली बोर पण घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. मीच नारळ फोडला होता. हे मोठ्या भावाचं घर आहे.
हो का. आणि इकडं तुम्हाला होम टूर दाखवली ती छोट्या भावाचं. हे गाळ्याच्या दोन्ही गाळ्याच्या मधलं मी पुढं पुढं चालते. हो का. 2 मजली आहे बंगला. इकडं नारळाची झाडं आहेत. आणि हे दिसतंय समोरचं शेड या दुकानाच्या पलीकडचं, ते किराणा दुकान होतं, पण ते जरा खाली होतं, त्याच्यामुळं त्यांनी असं उचलून घेतलंय, मोठं केलंय एकदम. आणि समोरच बंगल्याच्या पुढं फरशा टाकलेल्या आहेत बोरच्या साईडनी, मुलं पडत्याल ही. तर इकडून म्हणला होता कंपाऊंडर करून घ्यायचं, पण आई नको बोलली म्हणून नाही घेतलं त्यांनी. आणि इकडं ही आमच्या आईचं घर आहे. हो का. ही आईचं जुनं घर आहे इकडचं. आणि ही आमच्या आईने, हे आमच्या आईचं दुसरं घर आहे. आमच्या आई वडील राहतात. आणि हे छोट्या भावाचं घर, एक होम टूर दिलती त्याची. इकडं मोठ्या भावाचं. हो. पाठीमागं पण जायला रस्ता आहे. पाठीमागं पण त्यांनी हे बंगला चालू असताना बाथरूम तिकडं रेडीमेड आणून ठेवलं होतं. आता काय बंगल्यातच आहे संडास बाथरूम, बघू शकता तुम्ही. बोरला पण भरपूर पाणी आहे. आणि वरती स्लॅबवर टाक्या ठेवलेल्या आहेत संडास बाथरूमसाठी. नारळाची झाडं तर किती सुंदर आलेली आहे. ती पेरूचं झाड आहे, नारळाचं आहे, केळीची आहे ती, केळीचं तुटलं आता. हो का, किती छान वाटतं. इकडून पत्र्याचं कंपाऊंडर मारलेलं आहे त्यांनी. हो का, इकडून मारले, पूर्ण कंपाऊंडर मारले. हे बाजूला राहतात. हो का. आणि हे आमचंच कंपाऊंडर आहे पूर्ण. हो का, अशी मोठी जागा आहे, बघू शकता तुम्ही. हो का. ते माझ्या छोट्या भावाचा मुलगा आहे गाष्ट्या. ते तुम्हाला दगडाचं घर दिसत असेल ते पण हाय गाष्ट्या, ते पण आमचंच आहे. तर माझ्या लग्नाच्या वेळेस ते घर होतं, फक्त ते समोरचं दगडाचं दिसतंय ते, आणि एक दगडाचं घर होतं. आता हे पूर्ण आम्ही परत बांधलेलं आहे. हे गाळे आहेत पुढं, मग त्या घराच्या पुढं पण पेस आहे गाळ्यासाठी, तिथं पण आमच्या आई काहीतरी चालू करणार आहे, भाजीपाला ठेवणार आहे तिथं विकायला, वडील बसणार आहेत. आणि इकडंही बाजूला आमच्या दुसरा बंगला, कुत्री इली तिकडं. हो का. खूप छान वाटते, बघू शकता तुम्ही. हे किचनची खिडकी आहे, हॉल समोर आहे, एंट्रीला किचन इकडं बाजूला आहे. तर कलर काय दिला नाही अजून, बाहेर नाही दिला नाही, आतून चुना मारलेला आहे. घर चिरतं म्हणून काय दिला नाही. आणि पेरूचं झाड पण किती सुंदर आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. हो का. पेरू ती पपईचं आहे, ते दुसऱ्याचं आहे, कंपाऊंडरच्या बाहेर आहे. तर पेरू पण सुंदर आल्यात, तुम्हाला मी झूम करून दाखवते. कुठं आहे पेरू?
हो का, इकडं पेरू आलेला आहे, बघू शकता तुम्ही. काहीतरी वाळाय टाकलंय त्याच्यावरती. इकडं हो का मोगऱ्याची झाडं आहे, ती तुळस आहे त्याची. ही जुनी गाडी आहे, नवी टू व्हीलर तिकडं लावली. फोर व्हीलर त्यांनी विकली, तो घेणार आहे दुसरी. तर मी होम टूर काही देत नाही माझ्या मोठ्या भावाच्या घराची. तर कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा फ्रेंड. मी आजारी असून पण व्हिडिओ बनवला आहे, म्हणलं इथला व्हिडिओ एक बनवावा, ब्लॉग एक करून टाकावा. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला कसा नाही. पाठीमागच्या भावाच्या दुकानाच्या पायऱ्या हो का, किती आहे त्या. दोन ह्याचा गाळा बांधलेला आहे पूर्ण, दोन गाळे बांधलेले आहेत. तिथून एवढा आपला पूर्ण परिसर आहे पूर्ण. तुम्हाला मी पुढे जाऊन पण दाखवते आमच्या आईचं इकडचं पण. पाठीमागणं तिने काय आमच्या भाऊजीने अजून दरवाजा बसवायचा आहे, बसवला नाही. हो का, ते पुढचं आमचं आधी छोटं दुकान होतं, ते बघू शकता इकडं. ते चिचपसलं दुकान होतं आणि छोटा भाऊ पहिला तिथं राहायचा, तिथं शेड होतं पत्र्याचं, तर तिथं पण गाळ्यासाठी जागा ठेवली. हो, पूर्ण ती जागा आमचीच आहे अशी पूर्ण बघू शकता. हे बंगला, हे घर, हे पुढं गाळे, हे दुकान, हे आंबट चिंचेचं झाड, हे पूर्ण एवढं असं कंपाऊंडर करणार होता पण आई नको बोलली. हे आमचं जुनं घर, ती जुनी आठवण ठेवलेली आहे आमच्या आईवडिलांनी. आणि आईचं घर आहे. तर तुम्हाला पण तिचं संडास बाथरूम. तर ही एक रूम आहे आईचा, हा दुसरा रूम आहे. तर इकडं बाथरूम का ही माझ्या बहिणीचं घर होतं ते इथं म्हणजे आहे, राहायला होती इथं पहिली 3-4 वर्ष. तर तिने तिच्यासाठी पण हो का ही जागा ठेवलेली आहे. तर इकडं राहायला होती ती. तिचं घर असंच आहे आणि हे काही यूज करत नाही आमचे बाथरूम, संडास फक्त टॉयलेट यूज करते, हे यूज करत नाही. ते पाठी मशीनचे शानबीन भरलेली ही बाथरूम आहे आणि हे टॉयलेट आहे आईचं. आणि भावांचंही त्यांच्याच घराने आहे. तर आमच्या आईचं पण हो का ही हे आहे ना, तिने पण उतरवलं आहे, पत्रा उतरवलेला आहे खाली बसायला. दिवसभर ती इकडंच बसलेली असते. माझा छोटा मुलगा झाल्यावर तिने हे घर बांधले आणि हे बारक्या भावाचं घर आहे, बघू शकता तुम्ही. तिकडं मोठ्या भावाचं आहे, त्याचं 2 मजली आहे, याचं 1 मजली आहे. हे झाडं पण किती सुंदर आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.